सुटला छोटा पॅकेट बडा धावा. अतिशय सुंदर अशा गाडी पळते. गाडीवरती लक्ष द्या. अनेकांना वाटतंय असं
आला आला आला, गोऱ्यांचा घरचा साज आला.
काही पण घडू शकत. अतिशय सुंदर येताना ब्रेक लागला.
चोवीस झिरो दोन.
धुळे बेचाळीस विष्णू धुळे देवधे.
हो विष्णू विष्णू दुडिये काय?
नाव काय मग? प्रवीण गोंधळी काय?
विष्णू दुडिये बेचाळीस.
मागच्या नाव आहे का बघा की.
अहो देवद्यातली दोनच नावं आहेत, अण्णा गुरव, टाकळे आणि गोंधळी अशी तीन नावं आहेत देवद्यातली.
विष्णू गुरव.
अतिशय सुंदर असा
अण्णा अण्णा गुरव तोच देवधे माझा,
विष्णू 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 दुडिये.
विष्णू यांचा साज पळतोय आणि त्यावरती
म्हणजे अण्णा गुरव नाव नाव आहे मग.
देवा गुराव. सुंदर अशी गाडी पळते. देवधेकरांचा साज,
सव्वीस वीस विष्णू दुडिये. अरे पाठीवा हे बाबा रे, सिटी सिटीवाला दिसून दे जरा पाठीवा.
सुंदर असा साज सुटतोय. या मैदानातला एकोणतीस स्वयं कांबळे गव्हाणे लांजेकरांचा साज पळतोय. अतिशय सुंदर. ये एक पॉवर स्टेअरिंग फिरला आणि दोन नंबर ट्रॅक वरती गाडी पुन्हा पळण्यासाठी सज्ज झाली. अतिशय सुंदर असा परतीचा प्रवास चालू आहे. उन्हात गाडी पळते, वरती ऊन खालती चिखल.
सव्वीस एकोणतीस.
हो हो हो. या मैदानातला शिवानी मोऱ्याचा साज पळतोय.
दहा पहिले नंबर वीस ला लॉक झालेत, अकरावा बारावा काढायचा आहे अजून.
देवदेकरांची गाडी पळते. अतिशय सुंदर परतांदर आणि दोन नंबर ट्रॅक वरती शिवानी पाखऱ्याची गाडी पळते.
गाडी बाद आहे.
ओंकार प्रकाश खेडेकर देवदेकरांचा साज पळतोय. बा पळ, गावातला नांगर आहे. जोडी बाद. हा अरुण गवळी सोडा.
अरुण जयराम गवळी गव्हाणेकरांची बुलेट जाऊ द्या. अतिशय सुंदर आदत आहे आणि ओपनला टक्कर देतोय. अरे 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 अरे
माने सरकार
अतिशय सुंदर पुन्हा परतीचा प्रवास त्याच ट्रॅक मधून केला. चला सर,
फायनलच्या गाड्या झोपून तयार राहायचंय.
आला परतान झालं आला.
छोटा पॅकेट बडा धमाका गेला. एक दोन जणांना.
माईकवाले त्यांना नाव नंबर विचारा.
सेहेचाळीस नंबर गोंधळी
हा सोडा त्यांना. प्रवीण गोंधळी. ए जागेवर रिवर्स.
मीडियम.
अरे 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 आधी हे गावठी तर संपवा. हा घ्या. गावठी बैल संपल्यानंतर पंचांना शंकेसाठी दोन मिनिटं दिली जाणार आहेत. पंचांच्या काही शंका आहेत त्यांचं निरसन केलं जाणार आहे. अहो हा कोण होता त्याचं नाव नाही सांगितलं. अरे पण कोण तो नाव सांग.